फिटनेस ही संकल्पना आता प्रत्येकाच्या अंगी पडू लागली आहे. अर्थात तो कसा करायचा याबाबत प्रत्येकाचे वेगवेगळे फंडे असू शकतात. गावात वाढती संख्या बघता व व्यायामाबाबत अधिक जनजागृती करण्यासाठी अरोली येथील सरपंच रोशनी भुरे यांनी फिटनेस मुव्हमेंट या आगळ्या वेगळ्या उपक्रमाची सुरुवात केली. विशेष म्हणजे ग्रीन जिम म्हटले की थोडं नवल वाटतेच, मात्र या संकल्पनामुळे व्यक्ती तंदुरुस्त राहतील यात दीड मात्र शंका नाही. या अंतर्गत नियमितपणे सकाळचा व्यायाम करणाऱ्यांकरिता खुल्या आकाशाखाली खास सूर नदी परिसरात व्यायामाची साधने उपलब्ध करून देण्यात आली. यामध्ये वृद्धांकरिता sky walker, leg press, air walker, shaver, sit up board setting आणि स्टँडिंग ट्विस्टर इत्यादी साधनांचा समावेश आहे. यावेळी अरोली येथील जनतेमागील दोन वर्षापासून या ग्रीन जिमची मागणी केली होती. हे सरपंच रोशनी भुरे यांच्या प्रयत्नांना अखेर यश प्राप्त झाले आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी मानले सरपंचांचे आभार. पुन्हा विकास कामांना गती मिळेल व गती मिळावी यासाठी त्यांनी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांचे आभार मानले.
नमस्कार, मी रोशनी प्रशांतजी भुरे, सरपंच, ग्रामपंचायत अरोली. तीस तारखेला ग्रामसभा झाली आणि त्यामध्ये काही गावातले कामं आम्ही थांबवलेले होते आणि ते ग्रामसभेमध्ये आम्ही जे थांबलेले कामं आहे त्या ग्रामसभेच्या माध्यमातून सर्वानुमते सहमती घेऊन आम्ही ते कामं समोर करण्याच्या सांगितले होते, चालू करू बा म्हणून आम्ही असे आम्ही सांगितलेले होते. आणि ग्रामसभा होताच आज आम्ही इथे वार्ड क्रमांक एक नदी परिसर, स्मशानभूमी परिसर या ठिकाणी ग्रीन जिम लावलेली आहे. येथील वार्ड क्रमांक एक मधील नदी परिसरातील लोकांचं म्हणणं होतं की या नदीचं नदी परिसरामध्ये ग्रीन जिम असावी आणि नदी परिसर, स्मशानभूमी परिसराचा विकास व्हावा, अशी मागणी या नदी पर परिसरातील लोकांनी माझ्याकडे केलेली होती. आणि आम्ही तशीच निधीकरता आम्ही आशिषजी जयस्वाल यांच्याकडे ग्रीन जिम करता मागणी केलेली होती आणि त्यांनी त्या निधीची माग निधी लवकरात लवकर मंजूर करून आज इथे ग्रीन जिम इथं लागलेली आहे. आणि गावातील लोकांनी इथे वेळात वेळ काढून अर्धा तास तरी येथे येऊन व्यायाम करावा, कारण जेणेकरून त्यांचे शरीर स्वास्थ्य चांगले राहील. महिलांनी सुद्धा, महिला ह्या अतिशय आपल्या कामामध्ये व्यस्त असतात, त्यांच्या शरीर स्वास्थ्याकडे लक्ष राहत नाही. त्या महिलांनी सुद्धा अर्धा तास तरी येथे येऊन त्यांनी सुद्धा व्यायाम करावे. तसेच मुलांनी सुद्धा, मुलं आजकालचे मुलं हे मोबाईलमध्ये खूप व्यस्त असतात, त्यांनी सुद्धा मोबाईलमध्ये वेळ न घालवता या ठिकाणी येऊन नदी परिसर या ठिकाणी येऊन ग्रीन जिम ठिकाणी येऊन व्यायाम करावे आणि आपल्या शरीराकडे लक्ष त्यांनी द्यावे. आज ग्रीन जिम हे मंजूर करून दिल्याबद्दल आशिषजी जयस्वाल यांचे मी खूप खूप धन्यवाद मानते. आणि आज इथे ग्रीन जिमचे आम्ही उद्घाटन सुद्धा केलेलं आहे.
हां.
नमस्कार, मी प्रशांत अ, भुरे, अ, तालुका प्रमुख शिवसेना तथा संजय गांधी निराधार कमिटी अ, मौदा. अ, आज या ठिकाणी अ, वार्ड नंबर एक आणि वार्ड नंबर पाचच्या अगदी बिचोबीच आमची गावची स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमी परिसरामध्ये अ, ग्रीन जिमचं आज उद्घाटन अ, गावचे सरपंच, सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या हस्ते आज इथं पार पडलेलं आहे. खऱ्या अर्थानं बघितलं तर या ठिकाणी खूप दिवसापासून नागरिकांची, महिलांची, खास करून महिलांची मागणी होती की या ठिकाणी अ, ग्रीन जिम व्हावं आणि आमच्या ग्रामपंचायतच्या पुढाकाराने आम्ही सर्व प्रस्ताव या ग्रीन जिमचे म्हणा किंवा या स्मशानभूमी परिसर विकासाचे म्हणा, आम्ही हे प्रस्ताव सर्व जिल्हा परिषद लेवलवरनं अ, म, जयस्वाल साहेबाकडे दिलं होतं आणि त्यांनी अ, का- काही दिवसापूर्वीच सांगितलं होतं की लवकरात लवकर ग्रीन जिम या आरोलीमध्ये मिळेल आणि त्यांच्या म्हणण्यावरून आज या ठिकाणी खरोखरच ग्रीन जिमचे उद्घाटन लवकरात लवकर अ, म्हणजे झालेलं आहे. आणि याचा फायदा आमच्या या गावातील वार्ड क्रमांक एक ते वार्ड क्रमांक पाचमधील असलेले सामान्य नागरिक, गोरगरीब जनता या ठिकाणी राहते आणि त्यांना सुखसुविधा या ठिकाणी पु व्हाव्या, त्यांना शारीरिकदृष्ट्या ते मजबूत व्हावे. लहान मुलं मोबाईलमध्ये व्यस्त असतात, महिला आपल्या कामामध्ये व्यस्त असतात आणि त्यांना कुठेतरी त्यांचे शरीर हा सुदृढ राहावं या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही अ, ग्रामपंचायतच्या पुढाकाराने या ठिकाणी ग्रीन जिम अ, चं उद्घाटन झालेलं आहे. याचा लाभ गोरगरीब जनतेला नक्कीच होईल. आणि या ठिकाणी आपण बघू शकता की काही दिवसापूर्वीच आम्ही या स्मशानभूमीचं एक चांगलं सौंदर्यीकरण केलं. समाजभवन आम्ही या ठिकाणी अ, बनवलेलं आहे, जेणेकरून तिसऱ्या दिवसाचा कार्यक्रम असो की आणखी कोणतेही कार्यक्रम छोटे मोठे असो ते येथे होतील. अ, प- झाडंसुद्धा आम्ही या ठिकाणी अ, गावकऱ्यांच्या सहकार्याने झाडाचं सुद्धा येथे आम्ही लागवड केलेली आहे आणि काही दिवसानंतर पुन्हा येथे पेवर ब्लॉक, चांगल्या पद्धतीचे पेवर ब्लॉक आम्ही येथे लावून याचं सौंदर्यीकरण आणखी चांगल्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.
वर्षापासून ग्रामपंचायतला मागणी होती की या क्षेत्रामध्ये, या परिसरात, बाजार चौकाच्या याच्यामध्ये की येथे हे जे व्यायाम जे जे असतात ते आमची मागणी होती दोन वर्षापासून. ते यावेळेस म आपल्या ग्रामपंचायत अरोलीच्या सरपंच रोशनीताई भुरे यांनी आमची मागणी पूर्ण केली आणि या परिसराला नवीन म्हणजे पोराबारांना प्रोत्साहन मिळाला.
प्रभू सदाशिव नान्हे.
हा जो इथं ग्रीन जिम लागला याच्याबद्दल आपण काय सांगाल?
आमचे या वार्ड नंबर एकमध्ये सरपंच साहेब, मॅडम आणि सरपंच साहेब आशिष जयस्वाल साहेब यांचे आम्ही धन्यवाद करतो. चांगले पद्धतीनं आमचे मुलं बाळं खेळतील अशी हे.
आपलं काय म्हणणं आहे?
हे सरपंच साहेबांना लावलेले आहेत, याच्या खूप अभिनंदन. हे आमच्या मोहल्ल्यातले पोरं बारं खेळतील, याच्यातून खूप चांगलं होईल ना, कोणी खाली पिली घुमतील नाही पोरं बारं, इथे येऊन व्यायाम करतील.
न्यूज एक्सप्रेस करिता अरोलीवरून पूरम बोरकर यांची बातमी.